नमस्कार, मी सुदर्शन जगदाळे, आम आदमी पार्टीचा pune शहर अध्यक्ष आणि माझ्याबरोबर आम आदमी पार्टीचे पुण्यातील प्रमुख पदाधिकारी सामील झालेत माझ्याबरोबर. आमचा विषय असा आहे, pune महानगरपालिकेच्या गेटवर जे आम्ही येऊन इथं उभा राहिलेलो आहे, आमचा विषय काय आहे की मुळा मुठा नदीला खूप दुर्गंधी सुटलेली आहे. तर त्याच्या खोलात गेल्यानंतर आम्हाला दिसलं की दहा एस टी पी प्लांट पुण्याच्या हद्दीमध्ये आहेत, जे काही बेचाळीस किलोमीटरची नदी आहे त्याच्यामध्ये, आणि अपुरी सेवा आहे. त्याच्यातले पाच सहा प्लांट हे आउटडेटेड झालेले आहेत, म्हणजे त्याचे उपयोगच नाही, काही प्युरिफाय पाणी होतच नाही. दोन तीन बंद पडलेत, म्हणजे एक आणि दोन एस टी पी प्लांट चालतात. जवळपास बाराशे एम एल डी पाणी हे pune महानगरपालिकेतल्या हद्दीत राहणारे लोक रोज विसर्जित करतात आणि ते तसंच तसं पाणी, घाण पाणी नदीत सोडलं जातं. आम्ही नदीमध्ये उतरून, माझे सगळे सहकारी नदीमध्ये उतरून जीवाला धोका पत्करून त्यांनी त्याचं इन्स्पेक्शन केलं, तर आम्हाला असं आढळले की आमच्या काही लोकांच्या आणि खाली जे राहतात पात्रात त्यांच्या बॉडीला इचिंग येते, केमिकल त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, खालची फर्टिलिटी लँडची कमी झालेली आहे, अनेक शेळ्या मेंढ्या पाणी पिऊन मेलेल्याच्या बातम्या आहेत आमच्याकडं. आणि त्याच्यानंतरही असं दिसतं की त्याच्यात एक मासा नाही, एक खेकडा नाही, एक जीवजंतू नाही आणि अखंड नदीमध्ये जलपर्णीचं पेव सुटलेलं आहे सगळीकडं. हजारो कोटी खर्च करून जलपर्णी दरवर्षी काढली जाते, पण ती पाणी शुद्ध केलं जात नाही. मग आम्ही थोडं खोलात गेल्यानंतर आम्हाला असं दिसतंय की जायका नावाच्या कंपनीनं हजारो कोटी देऊ केलेत, यांना फक्त निविदा काढायची होती, चांगला कॉन्ट्रॅक्टर पकडायचा होता आणि त्याला ते निविदाच्या रूपातून ती पाणी शुद्ध करायचे होतं. ते करण्यासाठी सुद्धा pune महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे वेळ नाहीये. दोन हजार पंधरा पासूनचा हा प्रलंबित प्रश्न आहे. आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी परवा दिवशी यांना निवेदन देण्यासाठी वेळ घेतला. त्यांनी म्हणलं की या, तुम्हाला वाट बघावं लागेल. आम्ही येऊन गेटवर थांबलो तर आम्हाला गेटमध्ये जाऊन दिलं नाही, गेटला कुलूप लावलं अक्षरशः. आम्ही बघितल्यानंतर आम्ही जवळपास अर्धा तास शांतपणे आम्ही त्यांना विनंती करत होतो की आम्हाला गेटच्या मध्ये जाऊ द्या. त्यांनी गेटच्या मध्ये न जाऊन देता गेटला कुलूप लावलं आणि आम्ही तसंच उन्हामध्ये जवळपास एक तास येऊन होतो. त्यांनी एल I बीला बोलवलं, एल I B पण सावलीत जाऊन उभं राहिले, पण आम्ही सगळे कार्यकर्ते गेटमध्ये उभा होतो. आणि तिथले यांचे जे सेक्युरिटीचे प्रमुख आहेत, त्यांचं राकेश विटकरी नाव आहे, ते स्वतः आले तिथं. त्यांनी म्हणलं की रीतसर तुम्ही परवानगी घ्या. ठीक आहे म्हणलं, आम्हाला परवानगी द्या. त्यांनी आमच्या कागदावर लिहून दिलं की तुम्ही गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडे बारा पर्यंत येऊन उपस्थित राहा आणि तुम्हाला वेळ दिला जाईल. आणि आम्ही म्हणलं की एकच विनंती की आमचे सगळे आघाडीचे प्रमुख जे असतील, वीस पंचवीस कार्यकर्ते असतील आणि आमच्याकडे फक्त आता पंधराच कार्यकर्ते आहेत किंवा चौदाच लोक आहेत, त्यांना सुद्धा आतमध्ये सोडत नाहीत ते. आमची मागणी एवढीच आहे की पुण्याची महानगरपालिकेत हद्दीत राहणारे जवळपास साठ पासष्ट ते सत्तर लाख लोक आहेत आणि त्यांनी तीन आणि चार लोकांनी जर आतमध्ये जायचं असेल तर इतर लोकांनी करायचं काय?
तर त्यांनी आजही आम्हाला रीतसर वेळ देऊन सुद्धा आज संख्या म्हणतायत की तुमची एवढीच संख्या पाहिजे, तेवढीच संख्या पाहिजे. मला असं माहिती मिळते की BJP चे पंचवीस कार्यकर्ते आहेत मध्ये, म्हणजे आम्ही पण डोक्यावरची टोपी काढून असं काही न सांगता मध्ये जाऊ शकलो असतो, पण आम्ही रीतसर आलो होतो, परवानगी घेऊन आलतो, तरी पण त्यांनी मध्ये जाऊन दिलं नाहीत. मला वाटतं की आणि आम्ही प्रत्येक वेळेस आल्यानंतर तुम्ही डोक्यावर टोपी नाही ठेवायची असे आम्हाला बोललं जातं. काही लोकांना दुजाभाव केला जातो की टोपी काढून तुम्ही मध्ये जावा. घटनेमध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की तुम्ही टोपी डोक्यावर घालू शकत नाहीत. आम्ही या पूर्ण प्रकरणाचा निषेध करतो. इनफॅक्ट आम्ही जी लेटर दिले त्याच्यामध्ये आमची प्रमुख लोकहिताची, पुणेकरांची हिताची मागणी काय आहे, तर आपल्याकडं जे काही एस टी पीच्या माध्यमातून, नदी स्वच्छतेच्या माध्यमातून जे काही त्यांनी आजपर्यंत कार्य केलेलं आहे त्याची श्वेतपत्रिका काढावी. म्हणजे आमची प्रमुख मागणी की आजपर्यंत काय कुठं खर्च केलाय, कसा केलाय आणि तुमचं पुढचं विजन काय आहे हे लोकांना प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून pune महानगरपालिका आयुक्तांना प्रेझेंट केलं पाहिजे. त्यांनी जर सात दिवसामध्ये हे जर केलं नाही तर आम आदमी पार्टी रस्त्यावर उतरणार आणि महानगरपालिका आयुक्त हटाव हीच मागणी असणार आहे आमची. कारण असला हुकुमशहा म्हणजे देशामध्ये मोदी एक लाभलेला आहे आणि कुणाल विक्रम कुमार जे आहेत ह्यांना फक्त वरचे नेते मॅनेज करायचे आहेत, खाली काही काम नाही करायचं. आणि मला असं वाटतंय की माझा तर आरोप आहे की सामान्य माणसाला ही pune महानगरपालिका राहिलेलीच नाहीये. आम्ही भेटायला जितक्या वेळेस गेलो तितक्या वेळेस बिल्डर आणि तुमचे आर्किटेक्टर, कॉन्ट्रॅक्टर यांच्या बाजूला बसलेले असतात आणि सामान्य माणसाला एक या दोन या असं कोणता बिल्डर आहे त्याला रोखलं जातं इथं. मग सामान्य माणसाचे प्रश्न जर पक्षाने नाही मांडायचे तर मांडायचे कोणी? बरं, हे हजारो कोटीचा टॅक्स जमा करतात, उपकार पण नाहीत ना करत ते आम्हाला. म्हणजे दुर्गंधी सुटल्याचा प्रश्न असेल, नदी स्वच्छतेचा प्रश्न असेल, आमची प्रांजळ मागणी एकच आहे, तुम्ही जर काम केलं असतं तर आम्ही इथं गेटवर आलो पण नसतो. नदी स्वच्छ असती तर आम्हाला याची गरज पण नव्हती इथं. तुम्ही काम नाहीत करत, निदर्शनास आणून देतायत, ते पण मत जर मांडून देत नसेल, मला असं वाटतंय की प्रशासनानं लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम जे की रक्षक असायला पाहिजे, जे त्यांनी गळा घोटण्याचं काम केलं याचा पूर्ण जाहीर निषेध करतो. आणि आठ दिवसामध्ये जर या प्रकरणावर श्वेतपत्रिका काढली नाही तर आम्ही आयुक्ताची हटावची मागणी करणार आहोत. सुरक्षा रक्षकांनी इथं जे आमच्यावर वागणूक केलेली आहे, आमच्या अंगावर धावून आलेले आहेत. विटकर हे आमच्या हात बांधून अशी रेटत होते माझ्या कार्यकर्त्याला, पुढे पुढे चालत होते, हे आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. आम्ही रीतसर याची Police स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करणार आहोत. दुसरं की इतर लोकांना बोलल्यानंतर कळतंय की जे सेक्युरिटी हेड म्हणून जे राकेश विटकर आहेत त्याची आम्ही खोलात जाणार आहे. मला प्रथम दर्शनी असं दिसतंय की उंची बसत नाही म्हणतात, ते पद जे पदावर आहे ते इलिगल पद आहे म्हणतात, त्यांचं प्रमोशनच होऊ शकत नाही, तरी त्यांच्याकडे हे बाहेर दिलेलं आहे. डिग्री खोटी म्हणून मी असं ऐकलेलं आहे. याच्या मुळाशी आम आदमी पार्टी नक्कीच जाणार आहे आणि याच्यावर प्रेस कॉन्फरन्स घेऊन आणि आम्हाला जर तथ्य आढळलं तर आम्ही हे राकेश विटकर यांना हटावाची सुद्धा मोहीम आम्ही राबवणार आहोत pune शहरामध्ये.
मी अ, इथं टी व्ही टेनचं खूप खूप आभार व्यक्त करतो. जनसामान्याच्या प्रश्नाला प्रसिद्धी देत आहेत तुम्ही, म्हणजे पुणेकरांचं पुण्य कमवत आहे तुम्ही. आणि त्यांच्याही निदर्शनास असं आलं की त्यांनाही मध्ये जाऊन दिलं जात नाही, याचा मी निषेध व्यक्त करतो. अशी पार्सलिटी जर एखादा प्रशासक करत असेल तर ही लोकशाहीचा गळा घोटण्याचा, लोकशाही पायाखाली तोडवण्याचा प्रकार आहे. आणि यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार न कळलेले लोक ज्यावेळेस प्रशासकीय अधिकारी होतात तर त्याचा रिझल्ट हा मिळतो. तर आम्ही याच्यावर निषेध करतो. टी व्ही टेनचा आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
मित्रांनो, हा आमचा दुसरा चॅनल आहे T V ten uncut. यामध्ये आम्ही सर्व व्हिडिओ अनकट, अनएडिटेड जसे आहेत तसेच्या तसे तुमच्यासमोर दाखवतो. फक्त एन्जॉय करा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.